तर्फे शनीपार चौकात आंदोलन केलं जातंय आणि आंदोलनाची रूपरेषा काय आहे हे पतित पावन संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील नाईक सांगतात आपल्याला.
आज तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगात हिंदूंची संस्कृती ही अवमानली जाते. लोक हॅलो म्हणायचे, आता नमस्ते म्हणतात, नमस्कार करतात. आज योग दिन अख्ख्या संपूर्ण जगात साजरा केला जातो आणि याच भारतात राहणारा rahulgandhi उर्फ पप्पू खान म्हणतो की आज हिंदू हिंसक झालेत, अतिरेकी, भारतात फूट पाडणारे, भारतीयांमध्ये तेढ निर्माण करणारी लोकं तुमच्या पक्षामध्ये, तुम्ही अतिरेक्यांबरोबर काम करताय, तुम्ही त्यांच्याबरोबर फोटो काढताय, तुम्ही त्यांच्याबरोबर राहताय, त्यांचं समर्थन करताय आणि हिंसक आम्हाला म्हणतायत. हा कुठल्या नाही. तुम्हाला भारतामध्ये राहायचं असेल तर तुम्ही 100% हिंदू धर्माचा मान सन्मान केला पाहिजे, नाही तर तुम्हाला भारतात काय इटलीमध्ये पण राहून देणार नाही. पतित पावनतर्फे आज घोषित करतो, जेव्हा rahulgandhi पुण्यात येणार तेव्हा आम्ही त्यांना निषेध करणार, त्यांना काळे झेंडे दाखवणार आणि त्यांची गाडी अडवल्याशिवाय थांबणार नाही.
आज आम्ही पतित पावन संघटनेकडून राहुल गांधींचा निषेध करतो, कारण की त्यांनी जे काल सभागृहामध्ये हिंदू देवतांचा अवमान केला हा न पटणारा न कुणाला दिसणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर ह्याच्यापुढे राहुल गांधींनी जर भूमिका हिंदू भावना भडकवण्याची जर ठेवली तर हिंदू हा घटक आत्ता नुसती सुरुवात आहे, तर हिंदू कधीच शांत बसणार नाही आणि पतित पावन संघटना त्याला आक्रमकपणे उत्तर देईल. येत्या काळात जर राहुल गांधींची कधी पुण्यामध्ये जर दौरा असेल तर त्याच्यात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करणार आणि जर हिंदूंच्या भावना अशा भडकवण्यात आल्या तर पतित पावन संघटना आक्रमकपणे उभी राहणार.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीच्या बैलाला.